सध्या रब्बी हंगामातली पेरणी सुरू आहे. रब्बी हंगामातील गहू, ज्वारी, हरभरा व इतर पिकांची पेरणी काही गटांची झालेली आहे, काही गटांची सुरूसुद्धा आहे. परंतु आपण जर विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी बनवलेल्या एस ओ पीचा वापर करत नसाल तर विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी आपल्याला दिलेल्या एस ओ पीचा वापर नक्की करा, त्या वाचून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याला रब्बी हंगामातसुद्धा कमी खर्च करून उत्पादन वाढवता येईल. आता ह्या एस ओ पीज नेमक्या कुठं मिळतील आपल्याला, तर पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप ॲपवरती ह्या एस ओ पीज उपलब्ध आहेत. प्ले स्टोअरवरून फार्मर कप ॲप हे डाउनलोड करून घेतल्यानंतर फार्मर कप ॲप ओपन केल्यानंतर इथे आपल्याला मूल्यांकन, एस ओ पीज व इतर या विभागावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या पिकांच्या एस ओ पीज इथे उपलब्ध आहेत. या सर्व एस ओ पीज वेगवेगळ्या विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी बनवलेल्या आहेत. या एस ओ पीजमध्ये आपल्याला त्या त्या पिकाच्या संदर्भात पूर्व मशागतीपासून त्या पिकाच्या बियाण्याची उगमक्षमता तपासणी कशी करावी, त्या पिकाच्या बियाण्याची बीज प्रक्रिया कशी करावी, त्याचे वेग कोणकोणते सुधारित वाण उपलब्ध आहेत, त्याचबरोबर पेरणी कशी करावी, इथपासून म्हणजेच त्या पिकाच्या पूर्व मशागतीपासून कापणी मळणीपर्यंतची सर्व माहिती, सविस्तर अशी माहिती एस ओ पीज विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी दिलेल्या आहेत. त्या सर्व एस ओ पीज पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप ॲपवरती उपलब्ध आहेत आहेत. तेव्हा आपण जर या एस ओ पीज डाउनलोड करून घेतल्या नसतील, आपल्याला त्या एस ओ पी मिळाल्या नसतील, तर इथून आपण त्या एस ओ पीज डाउनलोड करून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला ह्या एस ओ पीचा वापर करून आपल्याला रब्बी हंगामातील पिकाचं सुद्धा उत्पादन वाढवता येईल व खर्च कमी करता येईल. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या फार्मर कपच्या.